हाय फ्रेंड्स, मी वर्षा, वर्षा अँड प्रांजल व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझा एक्केचाळीसवा मिनी व्लॉग. तर गावी आले आणि गावी येताच आम्ही दोघं पण निघाले आहे बाहेर फिर फिरायला जाण्यासाठी. तर आम्ही चालले आहे बरामपूरला आणि रस्त्यानं जात चालता चालता त्याचा मित्र पण भेटला, त्यांची मिसेस पण होती. एका हॉटेलमध्ये गेले, थोडा नाश्ता केला. फक्त दहा दहा रुपयात इथं सर्वच काही भेटते, खूप स्वस्त आहे आमच्या गावाकडे. आणि परत नाश्ता करून शानी गाडीवर बसले आणि निघाले आहे जाण्यासाठी. इथलं रान तुम्ही बघू शकता, मस्त हिरवगार रान आहे आणि सर्व रस्ते असे मोकळे आहेत. रस्त्यानं जाता जाता एम पीमधली ही तापी नदी बघितली, खूप मोठी नदी आहे आणि पाणी काहीच नव्हतं, पूर्ण खडकं खडकं होते. तर मी यांना विचारत होती की या नदीमध्ये पाणी नाही आहे, एवढी मोठी नदी असल्या. तर ते बोलले इकडल्या साईडनं बघ, ते इकडल्या साईडनं पूर्ण पाणी थांबून घेतलेलं होतं. मोठी नदी होती आणि खूप छान होतं. इच्छा होती की इथं थोडे फोटो काढायचं, पण पुढे बी जायचं आहे आणि उशीर होईल. आणि तर बरामपूरला फिरायला चालले आहे आणि शाही किल्ला पण त्याचे पण व्हिडिओ बनवणार आहे मी. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.